महाशिवरात्र दोन हजार सव्वीस निमित्त सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा. महाशिवरात्र हा भगवान शंकराच्या उपासनेचा अत्यंत पवित्र दिवस मानला जातो. पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सर्वार्थ सिद्धी आणि अमृत सिद्धी योगावर महाशिवरात्र साजरी केली जाणार आहे. या दिवशी उपवास, रुद्राभिषेक आणि जागरण केल्यास मनोकामना पूर्ण होतात असे शास्त्रात सांगितले आहे. महाशिवरात्री चार प्रहरांमध्ये पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. सकाळी, दुपारी, संध्याकाळी आणि रात्री. प्रत्येक प्रहरात शिवपूजा केल्यास जीवनातील अडचणी दूर होतात. शिवलिंगावर जल, दूध, पंचामृत आणि उसाच्या रसाने अभिषेक करावा. अभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणे अत्यंत फलदायी ठरते. शिवाला प्रिय असलेली बेलपत्रे, पांढरी फुले, धोत्र्याची फुले आणि केवड्याचे फूल अर्पण करावे. महादेवाला फळांचा नैवेद्य दाखवावा आणि दीपदान करावे. रात्री जमेल तितके जागरण करून या काळात मंत्रजप करावा. तसेच शिवलीलामृतातील अकरावा अध्याय वाचल्यास विशेष कृपा प्राप्त होते. दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा. महाशिवरात्र म्हणजे संयम, श्रद्धा आणि